नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपलं परत एकदा आपल्या Marathi Shala या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या आणि सबस्क्राईब केलं असेल तर धन्यवाद. आता फक्त तुम्ही शेअर करा आणि लाईक करा. तर चला जाऊया आजच्या व्हिडिओवर. तर आज आपण पाहणार आहोत जोडाक्षर. जोडाक्षर. जोडाक्षर कशाला म्हणतात? ज्यावेळेस दोन अक्षर जोडले जातात त्याला जोडाक्षर असं म्हणतात. आज आपण या ठिकाणी जोडाक्षर पाहणार आहोत. स आणि त्या स ला आपल्याला जोडायचं आहे प. स ला प जोडला तर आवाज काय येतो मित्रांनो? स ला प जोडल्यावर आवाज येतो स्प, स्प, स्पष्ट, स्पष्ट, स्पष्ट आवाज येतो. त्या स्पष्ट मधला स्प आहे. शब्द लिहितो मी या ठिकाणी, नीट लक्ष द्या. स अर्धा काढला, त्याला प जोडला, स्प. आता याच्यामध्ये आणखीन एक जोडाक्षर आहे, श ला ट जोडला. आता जो आपला शब्द तयार झाला तो नीट लक्ष द्या, स्पष्ट. शब्द काय तयार झाला? स्पष्ट. लक्ष द्या मित्रांनो, स्पष्ट. पुढे जाऊया आपण. याच्यासारखा आणखीन एक शब्द, अ आणि स ला प जोडला, अस्प, आणि इथे श ला परत आपण ट जोडला, श रे षटकोनाचा, अस्पष्ट. शब्द काय झाला? अस्पष्ट. पहिला झाला स्पष्ट, स्पष्ट, दुसरा झाला अस्पष्ट. तिसरा शब्द पाहूया आपण. स्प, स ला प जोडला, स्प, आणि आता श वर रफा, स्पर्श. श रे शामृगाचा, स्पर्श, स्प र श, स्पर्श. पुढे जाऊया. स्पर्श, त्याच्यासारखा आणखीन एक शब्द आपला घेऊया, स्प आणि धवर धला काना आणि वरती रफा, स्पर्धा, स्पर्धा, स्पर्धा. आता आणखीन एक छोटासा शब्द बघूया, स्पष्ट सारखा अस्पष्ट. आता एक शब्द घेऊया, स्प ष्ट प ना, स्पष्टपणा. काय शब्द झाला? स्पष्टपणा. पुढे जातो मी थोडस मित्रांनो.
आता आपण जाऊया. बघा, या ठिकाणी एक शब्द लिहूया आपण. व न स ला प, वनस्प. बोला, वनस्पती, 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 वनस्पती. एक सिंपल साधा शब्द आपला. परत एकदा, प र स ला प, परस्प र, परस्पर. आणखीन एक शब्द घेऊया. आता मी काय करतो, या शब्द आपल्या स ला प जोडतो आणि त्याच्यावर एक अनुस्वार देतो, स्पंज. आणि इथं मी लावतो ज, स्पंज. स्पंज फळा पुसायला, गादीमध्ये, कव्हरमध्ये स्पंज. स्पंज डोसा माहिती तुम्हाला? स्पंज डोसा, हो, त्या प्रकारचा. आता पुढे जाऊया आपण मित्रांनो. या ठिकाणी प्रयोगशाळेमध्ये एक प्रकारचं लिक्विड असतं, त्याला म्हणतात स्पिरिट. आणि स्पिरिट पण असतं आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या लाईफमध्ये आपण स्पिरिट घेऊ शकतो, स्पिरिट. पुढे जाऊया. स्पिरिट नंतर एक शब्द आहे, तो शक्यतो मराठीमध्ये असा लिहिला जातो किंवा असा लिहायला, कारण जोड अक्षर आहे. ज्यावेळेस जोड अक्षर येतं आणि त्याला वेलांटी द्यायची बारी आली तर आपल्याला ऱ्हस्व वेलांटी द्यावी लागते. स्पी ड, स्पीड. शब्द पहा, जोडाक्षर आहे, त्याला वेलांटी द्यायची, त्यावेळेस ऱ्हस्व द्यायची आपल्याला, स्पीड. परत काही शब्द पाहूया स्पीड सारखे. स्पीक. बघा, हा शब्द बघा, स ला प जोडला, त्याला ऱ्हस्व वेलांटी, स्पीक. स्पीक पासूनच एक शब्द आहे, तुमच्या लक्षात आहे का बघा. आपण इंग्रजीचा क्लास लावला आणि मग काय केलं आपण? स्पी किंग ग, स्पीकिंग केली तुम्ही, स्पीकिंग. आणखीन एक स्पीक सारखा शब्द, स्पी क र, स्पीकर. आहे लक्षात? ठीक आहे, पुढे जाऊया. स्पीकर. स्पीकर नंतर आता आपण बघूया, सांगा. येस, चित्रपट पण आहेत त्याचे. स्पा. उडतो तो कुठे आणि असे दोऱ्या सोडतो, अशा दोऱ्या, काय म्हणतात त्याला? स्पा. य ड र, स्पायडर. येस.
आणखी तो जो असा बॉल टाकतो ना, असं फिरून बॉल, बुमरा कोण टाकतो असं फिरून बॉल? स्पिनर. जसप्रीत. काय नाव आहे त्याचं?
जसप्रीत.
येस, स्पिनर टाकतो तो, स्पिन आहे की नाही? स्पिन करतो तो, स्पिन. स ला प जोडला, त्याला ऱ्हस्व वेलांटी, स्पी न, स्पी. आणि याच्यापासूनच शब्द तयार होतो एक स्पिनर. तुम्ही एवढे शब्द लिहा, मी थोडंसं लगेच पुढे जातो. आपण एवढे शब्द वाचूया, मग आपण लगेच पुढे जाऊया. ठीक आहे. Jodaqshar आहे, स ला प जोडला, स्प. आता या ठिकाणी बघा, स्पष्ट, स्पष्ट, अस्पष्ट, अस्पष्ट, स्पर्श, स्पर्धा, स्पष्टपणा, स्पष्टपणा, वनस्पती, परस्पर, sponge, spirit, speed, speak, speaking, speaker, spider, spin. या प्रकारचे शब्द तुम्ही वाचले.